बेकायदेशीर शस्त्र बाळगणारा खंडणी पथकाच्या ताब्यात. बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी खंडणी विरोधी पथकाने जोसेस तेजाळे नावाच्या गुन्हेगारास मुंबई नाका परिसरातून अटक केली आहे. त्याच्याकडून पिस्तल, एक जिवंत काडतूस, एक धारदार कोयता आणि रोख रक्कम असा 1,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना तेजाळे याच्याकडे हत्यार असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंदर सिंह राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, मंगला जगताप, सविता कदम आदींनी ही कारवाई केली आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.